चिंचवड येथे सोपान महाराज इंगळे यांच्या काल्याच्या कीर्तनाने अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. सदर सांगता आज शनिवार दिनांक अठरा मे रोजी सायंकाळी सहा वाजता करण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये हरिभक्तपरायण वैकुंठवासी बाबासाहेब महाराज इंगळे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त भव्यदिव्य अशा अखंड हरिनाम सप्ताहाचे परमार्थ आश्रम या ठिकाणी चिंचवड येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. याच सप्ताहादरम्यान प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी हरिभक्तपरायण सोपान महाराज इंगळे यांच्या काल्याचे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. सदर काल्याच्या कीर्तनाने अखंड हरिनाम सप्ताहाची आज मोठ्या उत्साहामध्ये सांगता करण्यात आली. यावेळी वडवणी तालुक्यातील मोठ्या संख्येने भाविक भक्तांची या अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगतेप्रसंगी उपस्थिती होती.
कच्चे स्वामी
अशा प्रकारे मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती.